नमस्कार, शिवशाही पैठणी घेऊन आली आहे summer special collection. Rajhans Paithani latest traditional look देणारी लोटस आणि राजहंसचं सुंदर कॉम्बिनेशन आपल्याला बॉर्डरवर पाहायला मिळते. ऑल ओव्हर मीनाकारी वेविंग असणार आहे. सुंदर ट्रॅडिशनल लुक देणारा पल्लू असणार आहे. आपल्या बजेटमध्ये असणारी ही सेमी सिल्क paithani saree घरपोच मिळणार आहे. ह्या सुंदर paithani saree आपण खरेदी केल्यास आपला cotton saree गिफ्ट मिळणार आहे. आकर्षक असलेली cotton saree या साडीवर आपल्याला फ्री मिळणार आहे. तर तुमचा फेवरेट कलर कोणता नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ऑर्डरसाठी संपर्क करा. model चाही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्यानंतरच आपली ऑर्डर कन्फर्म करून cotton saree फ्री मिळवा. फक्त शिवशाही रेणुका साडी बाय शिवशाही. ऑर्डरसाठी व्हॉट्सअप करा. धन्यवाद.